पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचे जाणते नेते गोपीनाथ मुंडे यांचा वैचारिक वारसा पुढे नेणाऱ्या pankaja munde आपल्यासोबत आहे. त्या सध्या शिवशक्ती दौऱ्यावरती महाराष्ट्रामध्ये जात आहे. प्रत्येकाशी ते भेटणार आहे, अनेक मंदिरांना ते भेटी देणार आहे. हा दौरा नेमका त्यांनी का आखला हे बोलण्यासाठी त्या स्वतः आपल्यासोबत आहे. ताई, आपण दौऱ्यावर निघाला आहात, काय उद्देश घेऊन आपण या दौऱ्यामध्ये आहात? नाव तर शिवशक्ती दिलेलं आहे, कसली शक्ती आपल्याला आता पुढच्या काळासाठी अपेक्षित आहे?
ॲक्च्युली शिवशक्ती परिक्रमा करावी असं बरेच दिवस माझ्या मनात होतं. श्रावण महिन्यामध्ये ज्योतिर्लिंग जेवढे महाराष्ट्रामध्ये आहेत तेवढ्या ज्योतिर्लिंगांचं दर्शन आणि जेवढे शक्तिपीठ आहेत त्यांचं दर्शन असा हा कार्यक्रम आम्ही आखला. त्या कार्यक्रमाचं एवढं भव्य रूप झालेलं आहे की आता ती एखादी यात्राच जणू झाली आहे अशी परिस्थिती आहे. दर्शनाचा हेतू होता आणि लोकांची भेटीगाठी, कारण लोक सारखे नाद लावत होते, ताई या आमच्या नाशिकला या, ताई आमच्या साताऱ्याला या, ताई आमच्या सांगलीला या, कोल्हापूर सोलापूरला या. तर आता मग म्हटलं ठीक आहे, दर्शनाच्या निमित्ताने लोकांचंही दर्शन करू.
ताई, खरं तर हा दौरा ज्यावेळेला सुरू झाला सुरुवातीलाच आपण असं म्हटलं की हा राजकीय दौरा नाही, परंतु आपण दौऱ्यावर आला म्हटला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोड्या बहुत प्रमाणात राजकीय आहे. लोकांकडनं असं म्हटलं जातं की हा दौरा जो आहे हा pankaja munde गावागावात जाणार, तिथल्या लोकांच्या भावना समजून घेणार आहे आणि पुढच्या काळामध्ये राजकीय वाटचालीसाठी याचा फायदा होईल असाही बोललं जातं.
कोणताही दौरा, एखादा राजकीय नेता जेव्हा त्याच्या घराच्या बाहेर पाऊल टाकतो किंवा त्याच्या घरात त्याच्या भेटायला अनेक लोक येतात तेव्हा त्या प्रत्येक गोष्टीतनं तो काहीतरी बोध घेत असतो, शिकत असतो. तर कदाचित या दौऱ्यामध्ये लोकांच्या बोलण्यांचा नक्की माझ्या राजकीय जीवनामध्ये मला उपयोग होणारच आहे. कारण जेव्हा अनेक ठिकाणी मी जाईन, लोक काही सजेशन्स देतात, काही ते सूचना करतात, तर त्या सूचना आपण जेव्हा अभिप्रेत असतात त्या आपण जर अंगीकारल्या तर राजकारणात एक नेता म्हणून अजून आपण इव्हॉल्व्ह होत असतो.
ताई, यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा संभाजीनगरमध्ये आपण त्या एका छोट्याशा भागामध्ये गेला, तिथं भगवान बाबांच्या तिथे आपण पूजाही केली, तिथे गेल्यानंतर काही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या स्वागताचे होर्डिंग त्या ठिकाणी लावलेले होते, ते आम्ही बघितले, महाराष्ट्राने बघितले. काय नेमकं त्यांना म्हणायचंय त्या सगळ्या तुमच्या समर्थकांना?
ॲक्च्युली मी पाहिलेच नाही होर्डिंग, मला फक्त माझेच फोटो दिसत होते, खाली कोणी लावले मी पाहिलं नाही, तर मला लक्षात नाही आलं की ते कोणी लावले, पण त्यांनी लावले असेल तर त्यांचे आभार आहे. काही जुने संबंधही आहे ना, एवढ्या वर्षाची युती आहे, रिलेशन आहे म्हणून कोणी लावले असतील मला वाटतं. माझे काही वैयक्तिक संबंध जे पक्षाबाहेर आहेत आणि जेव्हा हे संभाजीनगरमध्ये निवडणुका लढले तेव्हा आम्ही एकत्रच होतो ना, तर कदाचित त्याचं नात्याने लावले असतील.
ताई, पुन्हा एकदा प्रश्न येतो महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचा. गेल्या काही दिवसांपासून, अर्थात एक गेल्या 2-3 दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्द्याच्या अनुसरून एक आंदोलन सुरू आहे. तिथे जो लाठीमार झाला त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय. आपल्याला काय वाटतं, हा लाठीमार जो झाला त्या आंदोलकांवरती, हे चुकलंय सरकारचं?
हे पहा, मला यावर काय वाटतं हे एवढं महत्त्वाचं नाही. मला एवढं नक्की वाटतं की हे जे झालंय ते पीडा देणार आहे. त्या आंदोलकांवर अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा हल्ला झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. लहान मुलं होती, वृद्ध माणसं होती, ते शांतपणे आंदोलन करत होते, तर त्याची निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे सगळं बाहेर येईल, जे काही चौकशीतून बाहेर येईल त्यात सत्य बाहेर येईल. ते म्हणतायत आम्ही काही केलं नाही, ते आमचे लोक नाही, तर त्याच्यावर विश्वास ठेवून त्याची चौकशी लावली पाहिजे.
आता ह्या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान पुन्हा एक प्रश्न महाराष्ट्रामध्ये येतोय, तो म्हणजे ओबीसी आरक्षणाला धरून तो प्रश्न आहे की ओबीसींच्या आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी समोर आलेली आहे आणि काही ओबीसी नेत्यांनी त्यावर असं म्हटलेलं आहे की ओबीसीचा टक्का वाढवून द्यावा आणि मग मराठा समाज अर्थात कुणबी म्हणून त्यांना समावेश त्या ठिकाणी करून घ्यावा असं देखील बोललं जात आहे. आपण गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहात, गोपीनाथ मुंडेंचा ओबीसींच्या बाबतचा मोठा वारसा आहे, हे कसं बघता याकडे किंवा याबाबत आपली काय भूमिका आहे?
हे पहा, कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत. म्हणजे ह्या सगळ्या विदर्भ आणि नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात वगैरे ऑलरेडी कुणबी ओबीसीमध्ये आहेतच. फक्त प्रश्न मोठा अंशी आहे तो मराठवाड्यामधला आहे आणि मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्याच्यावर अनेक वर्ष लढा देत असणाऱ्या लोकांना आम्ही नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत. त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पहिले त्यांना कसं आरक्षण मिळायला पाहिजे, त्यांना किती आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांची संख्या कशी आहे, त्यांच्यातले किती ऑलरेडी कुणबीमध्ये गेलेले आहेत आणि किती उरलेल्यांना किती टक्के आरक्षण देता आलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आता असं काहीतरी आम्ही हवेत बोलून की ओबीसीमधनं द्या आणि टक्का वाढवा, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे आहे ते आरक्षण डिस्टर्ब करण्यापेक्षा मला वाटतं आधी पहिले मराठा समाजाला एक सशक्त असं त्यांचं एक तो ड्राफ्ट तयार करून त्यांचं आरक्षण टिकवण्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे.
आपण बघतोय आता आणखी एक मुद्दा आहे. मध्यंतरी रक्षाबंधनाच्या निमित्तानं आपण धनंजय मुंडेंकडे गेला, राखी बांधली, त्यावरून अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळे संबंध जोडले की पुन्हा आता कुटुंब म्हणून तुम्ही पुन्हा एकत्र वेगवेगळ्या पक्षात असले तरी आता महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी अर्थात अजितदादा बरोबर आहे आणि त्याकडे राजकीय दृष्ट्या बघितलं गेलं.
मला कळत नाही की ह्या विषयाला एवढं राजकीय महत्त्व किंवा मीडियाचं महत्त्व असायचं काही कारण नाही. एक कौटुंबिक सोहळा आहे तो, त्यामुळे त्याच्यात काय काउंट, ते त्यांच्या पक्षात आहे, मी माझ्या पक्षात आहे. मी त्यांच्याकडे गेले नाही, ते माझ्याकडे भाऊ म्हणून भाऊ येत असतो राखी बांधायला. 13 वर्षानंतर ते आले राखी बांधायला. म्हणजे मुंडे साहेब ना पक्ष सोडून गेले ते, त्याच्यानंतर ते आत्ता राखी बांधली आम्ही. त्यामुळे एक तो कौटुंबिक सोहळा होता, कौटुंबिक आनंदाचा क्षण आहे. त्याचं फार काही जाहीर प्रदर्शन करणं हे माझ्या स्वभावात नाही.
परंतु इतक्या वर्षानंतर बहीण भाऊ एकत्र आले, आनंद कितपत होता?
हे बघा, कोणत्याही गोष्ट तुटली तर वाईट वाटतं, तेवढंच कोणती गोष्ट जुळली तर बरं वाटतं, आनंद वाटतो.
आणखी एक महत्त्वाचा ताई प्रश्न आहे. आपण या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रभर फिरत आहात. आता आपण काही वेळापूर्वी घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं. आपण नेमकं महादेवाकडे काय, कुठली शक्ती मागितली पुढच्या काळात?
खरं सांगू का, मला कुठल्या देवस्थानाला जाऊन काही मागायचं कळतच नाही, कारण कधीच असं दर्शन होत नाही की बापरे बाप, माझ्या म्हणजे पाठीवर बसून माझ्या महिला कार्यकर्त्या दर्शन घेत होत्या, एवढ्या सूचना देत होत्या, त्यात मन लावून दर्शन करणं हेच मोठं माझ्यासाठी कठीण काम आहे. देवाला काय मागायचं? देवाला एक मागितलं मात्र की सहज आपलं म्हणजे ना, मी नेहमी म्हणते ना मेरे पास देने को भोजन है ना सुनाने को भजन है, फिर भी माझा दसरा मेळावा भव्य होतो. माझ्याकडे ना मिशन आहे ना कमिशन आहे, तरी माझ्या मागे एवढे लोक उभे राहतात. आज माझ्याकडे काय आहे द्यायला? देवाला एवढीच प्रार्थना केली महादेवाला की ही लोकांचे जे प्रेम आहे, ही उत्स्फूर्त साथ आहे, ही म्हणजे असं ना, म्हणजे पूर्वी राक्षसाचा वर मागायचे की दिवसा पण मरू नये मी, रात्री पण मरू नये, माणसानी पण मारू नये मला आणि देवानी पण मारू नये. तसं मी देवाला सांगितलं, सकाळची वेळ असो की रात्रीची वेळ असो, दुपारची असो की मध्यरात्रीची असो, कोणताही उत्तर महाराष्ट्र असो की पश्चिम महाराष्ट्र असो, म्हणजे कुठल्याही जागा असो, लोकांचा हा उत्स्फूर्त प्रेम प्रतिसाद एवढाच असावा, एवढीच ईश्वराला मागलं.
ताई, या दौऱ्यात अनेक ठिकाणी आपला उल्लेख जो आहे फलकांवरती तो संघर्ष कन्या म्हणून केला जातोय. नेमका संघर्ष का करावा लागतोय किंवा संघर्ष कुणाबरोबर करायला लागतो असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटतंय जे फलक लावताय, आणि महाराष्ट्रातली तशी भावना आहे, हे तुम्ही भले आता नाकारत असाल परंतु ही भावना आहे.
नाही, मी काही नाकारतच नाही, कारण संघर्ष हा शब्द मुंडे परिवाराला जोडलेला आहे, गोपीनाथ मुंडे परिवाराला. आम्हाला सरळ सरळ जीवनामध्ये काही नाही मिळालेलं आहे आणि आम्हाला संघर्ष करावा लागलेला आहे. मुंडे साहेबांनी आयुष्यात खूप संघर्ष केला आणि तोच वारसा त्यांनी मला दिला, कारण मी आमदार झाले त्या दिवसापासून माझ्या वाट्याला संघर्ष आलाय. असं नाही की मी दुसरी पिढी आहे आणि मला सहज सहज सगळं मिळालंय. तर त्यामुळे लोकांनी तो संघर्ष पाहिलेला आहे, बापाच्या खांद्याला खांदा लावून लढताना पाहिले जेव्हा की अख्खं जग विरोधात होतं, मुंडे साहेबांना पाडण्यासाठी सगळ्या शक्ती लागलेल्या होत्या, तेव्हा आम्ही काम केले. मुंडे साहेब गेल्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागले. का तर मुंडे साहेबांची सावली लोकांना कमी पडू नये म्हणून थोडंसं आपणही द्यावी. तर ते संघर्ष बघितल्यामुळे ते जोडलं गेलेलं नाव. म्हणलं आता बंद करा जरा संघर्षाच्या घोषणा, थोडं चांगल्या घोषणा द्या.
परंतु आपतसुखीच आता त्यांच्याबरोबर संघर्ष करावा लागतो या सगळ्या काळामध्ये, ही भावना आहे. तुम्ही भले नाकारत असला तरी भारतीय जनता पार्टीतच आपल्याला संघर्ष करावा लागतोय अशी दबक्या आवाजात नाही तर उघड चर्चा जी आहे, ज्यावेळेस तुम्ही व्यासपीठावर होता, खाली लोक उभे होते की ताईंना त्यांच्याच पक्षात, ज्या पक्षात त्यांच्या वडिलांनी इतकं आयुष्य घालवलं, पक्ष वाढवला, ज्या ताईंनी भारतीय जनता पार्टी मराठवाडा असेल किंवा ह्या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवली, त्यांना पक्षात जो संघर्ष करावा लागतो आम्हाला बघवत नाही, असं ज्येष्ठ लोकांचं त्या ठिकाणचं म्हणणं होतं.
आता हे किती मोठे आशीर्वाद आहे, एवढं लोक माझी चिंता करतात. म्हणजे अडाणी बायका ज्यांना काही राजकारण कळत नाही त्यासुद्धा विचारतात ताईचं काय, तर हे प्रेम आहे लोकांचं आणि ही माझी संपत्ती आहे. मला वाटतं हे फार मोठं भाग्य आहे. म्हणजे किती पदं मिळून सुद्धा हे प्रेम कोणाच्या वाट्याला येत नाही. तर काहीतरी कमी काहीतरी जास्त मिळत असतं आयुष्यामध्ये.
पुढच्या काळात काही मिळेल?
मला कल्पना नाही, त्याचं उत्तर मी नाही देऊ शकणार.
परंतु त्यांना अपेक्षाही आहे की आता ताईंनी काहीतरी एक निर्णय घेण्याची गरज आहे, कारण आता जर बघितलं तर महाराष्ट्राला एका अशा वळणावर राज्य आहे की कुठेही बहुमत नाहीये, फोडाफोडीचं राजकारण आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय आणि त्याच्यातून सत्ता आणि सगळं काही सुरू आहे. अशा वेळेला ज्या समाज तुमच्याकडे अपेक्षेने बघतोय त्या समाजाला आपल्याकडनं एका काहीतरी निर्णयाची अपेक्षा आहे.
मला वाटतं समाजाची माझ्याकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांना मी त्यांच्यासोबत असावं आणि मी त्यांना सतत दिसावं, ते मी करते आहे. आणि बाकी अपेक्षा त्यांच्या आणि राजकीय परिस्थिती यांची सांगड घालणे एवढं राजकारण मला नक्कीच येतं. तर मी खूप स्वतः स्ट्रॉंग आहे आणि कॉन्फिडंट आहे आणि सक्षम आहे. आपल्या विचारांशी तडजोड न करताच राजकारण करायचं मी शिकलेली आहे. आपल्याला जे लोकांना आपण शब्द दिलेले असतात ते पाळण्यासाठी काहीही करायची तयारी असली पाहिजे, मुंडे साहेबांनी मला शिकवलेलं आहे. आणि आपण रोज सकाळी एक वाक्य, रात्री एक वाक्य, उद्या एक वाक्य असं बोलू शकत नाही, त्यांनी राजकारणातली क्रेडिबिलिटी संपून जाते. तर आज क्रेडिबिलिटीचं राजकारण करण्याची आवश्यकता आहे आणि सर्व राजकारण्यांनी ते प्रयत्न करून लोकांचं मन जिंकायचा प्रयत्न केला पाहिजे.
एक सहनशक्ती करणारी नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीत म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा म्हणजे पक्षाचेच लोक काही लोक विरोधात आहे हे काही आता उघड लपून राहिलेलं नाही. अशा पद्धतीत आपण अतिशय संयमीपणे हे सगळं हाताळत आहात. काही पुढे चालून तुम्हाला भविष्यात असं काय वेगळं समोर चित्र दिसतंय की आपण कुठल्या अशा तातडीच्या निर्णयावर येत नाही किंवा कार्यकर्ते सांगताय म्हणून त्या मार्गाने पळत नाहीये, असं का नेमकं होतंय?
कार्यकर्ते लीडरच्या मागे जात असतात, लीडर कार्यकर्त्यांच्या मागे जात नसतो. तो पाठीवर हात फिरवत असतो, पण कार्यकर्त्यांचा लीडरवर विश्वास पाहिजे असतो. मला असं नेहमी वाटतं की लीडरला जे दिसतं ते कार्यकर्त्यांना दिसत नसतं. कार्यकर्त्यांना काळजी वाटत असते आपल्या लीडरची, तर माझ्या काळजी करतात ते, पण मला जे दिसतंय ते मला दिसतंय आणि त्याप्रमाणे माझी वाटचाल आहे.
परंतु ताई, तुमच्या वर विश्वास ठेवून तुमच्या सोबत काम करणाऱ्या लोकांना सत्यांच्या वाट्यापासून अनेकदा लांब ठेवलं जातं, त्यामुळे ते हळूहळू तुमच्यापासून दुरावताय अशी काही परिस्थिती देखील निर्माण केली जाते की ते लांब जावेत, सत्तेपासून लांब ठेवलं.
मी तुम्हाला सांगते, असं झालंच नाही कधी, कोणी माझ्यापासून दुरावलंच नाही कधी.
एक दोन व्यक्तीमुळे सगळा जो प्रेम करणारा समाज आहे तो दुरावला असं म्हणणं चुकीचं आहे. समाजाने मला नेहमी प्रेम दिले, साथ दिली आहे आणि मला त्यांच्याच विश्वासावर मी काम करते. तुम्ही म्हणलात ते अगदी बरोबर आहे. मी खूप संयमी आहे. मी उतावळं राजकारण करत नाही, कारण मला सहज मिळालं नाही. उतावळं कोण होतं? ज्याला सहज मिळतं ना तो माणसाला सोडवत नाही. पण माझ्याकडे काही नाहीच आहे गमवायला, तर मी कशामुळे घाबरू? कोणाच्या कशामुळे मी टेन्शन घेऊ कोणाच्या कुठल्याही गोष्टीचं? म्हणून मला संयमानेच विषय हाताळावा वाटतो. तो संयम असणं आवश्यक आहे. कदाचित स्त्री असल्यामुळे तो नैसर्गिक माझ्याकडे जास्त असेल.
ताई, भारतीय जनता पार्टीकडून आजही आपल्याला अपेक्षा आहे पुढच्या काळामध्ये आपल्याला मोठी जबाबदारी मिळण्यासंदर्भात असेल किंवा राजकीय या सगळ्या परिस्थितीमध्ये सक्रिय करून घेण्याबाबतची असेल?
काय म्हणलात त्यांच्याकडे?
भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला अपेक्षा आहे का पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगली संधी मिळण्याची, सक्रिय करून घेण्याची?
अशी काही माझी अपेक्षा, अशी कुणाकडनं ही अपेक्षा आहे बाबा असं काही नाही आहे. मला त्यांनी मध्य प्रदेशची जबाबदारी दिली आहे, ती मी निभावते आहे चांगल्या पद्धतीने. माझा असा स्वभाव आहे.
परंतु महाराष्ट्रात एवढी ताकद असताना मध्य प्रदेश?
मी आता त्यांना ते विचारलं पाहिजे, प्रश्नाचं मी उत्तर नाही देऊ शकत, त्यांचा काय अभ्यास आहे त्याच्यावर. पण मला एक माझा स्वभाव आहे, म्हणजे आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून ते भारतीय जनता पार्टीपासून ते इथपर्यंत आलेलो आहोत. तर मला एक शिस्तीचा स्वभाव आहे माझा, तो एक संगिष्ट स्वभाव म्हणतात त्याला. मला जे दिलंय त्याच्यात मी सुंदर आणि अप्रतिम भव्य काम करते. मला तुम्ही सांगा एखादा कार्यक्रम घ्या IBN लोकमतचा, मी असा भूतो न भविष्यात घेईन. पण मला जे नाही दिलंय तिकडे मी नाक खुपसत नाही एकदा नाही आणि का नाही दिलं याची फार चिंताही करत नाही. चिंता चितेसारखी असते, चिंता नाही करायची, काम करायचं, कर्मण्येवाधिकार असते.
ताई, आजच्या तुमच्या या सगळ्या दौऱ्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या भिंती आम्हाला दिसल्या नाही. अर्थात सगळ्या पक्षाचे लोक तुमच्या बरोबर आहे, सगळ्या विशेषतः केवळ एका समाजाच्या नाही, अनेक समाजाचे लोक देखील आहे या सगळ्या दौऱ्यात दिसतात किंवा हा सगळा एकूणच आम्ही सगळा दौरा बघतोय, जिथे जिथे होर्डिंग लागले ते एका जातीच्या लोकांचे नाहीये, वेगवेगळ्या लोकांचे आहे. हे सगळं कसं मिळवत आलात तुम्ही इथपर्यंत आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आता पुढे नेमकं काय?
हे सगळं मी मिळवू शकले याला कारण एक आहे की मी संयमाने राहिले जीवनामध्ये, आणि दुसरं कारण आहे मी सत्य कधी सोडलं नाही. म्हणजे मी माझ्या भूमिकांशी प्रतारणा करत नाही. आणि कोणत्याही नेत्याला जेव्हा कार्यकर्ता जोडला जातो तो भूमिकातून जोडला जातो, आणि रोज जर नेत्या भूमिका बदलत असेल तर कार्यकर्ता हा हतबल होत असतो. तर मी माझ्या शत्रू म्हणजे शत्रू म्हणजे शत्रू नाही, माझे जे पक्षातले दुसऱ्या पक्षातले लोक आहेत त्यांना पण माझ्या स्वभावाची गॅरंटी की पंकजाताईकडे खोटेपणा चालत नाही, पंकजाताईकडे बोगस गोष्टी चालत नाही आणि पंकजाताई संयमाने हाताळतात.
त्या एका कार्यक्रमात आपण असं म्हणालात, उतणार नाही, मातणार नाही, घेतलं वसा टाकणार नाही, आणि पुढे जाऊन एक वाक्य आपण वापरलं की झुकणार नाही.
हे आमचं घोषवाक्य आहे, हे कोणासाठी वापरलं नाही, हे गोपीनाथ मुंडेंचं भाषण आहे. आणि हे जे भाषण आहे ते त्यांनी केलं त्या काळात जेव्हा मुंडे साहेब राजकारणात उदयास येत होते, तेव्हा झुकणार नाही मी कोणासमोर हे चालत होतो. <laughs> आत्ताच्या राजकारणात मला माहित नाही याला काय वेगळा अर्थ लागतो. कोणताही नेता कोणासमोर झुकणार नाही, मी उतणार नाही, मातणार नाही, मी वसा जो घेतलाय तुमच्या सेवेचा कधी टाकणार नाही, रुकणार नाही, थकणार नाही, कोणासमोर झुकणार नाही, हे शब्द साहेब आपल्या जनतेला द्यायचे. ते आमचं मुंडेंचं खानदानी ब्रीद वाक्य आहे, गोपीनाथ मुंडेंचं खानदानी ब्रीद वाक्य आहे. ते आमच्या भाषणाचा एंड नेहमीच असतो.
आपण बघतोय, ह्या होत्या आपल्यासोबत पंकजाताई मुंडे. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाल्या. शिवशक्ती नावाचा हा सगळा त्यांचा दौरा आहे. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा ते टाकणार नाही. पुढे जाऊन ते असंही म्हणताय की आम्ही कुणासमोर झुकणार नाही. याचे राजकीय अर्थ देखील लावले जातील, मात्र कोण काय अर्थ लावेल याबाबत मी काही सध्या बोलणार नाही असं ते म्हणताय. परंतु निश्चित महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पंकजाताईंचा हा दौरा कुठल्या टप्प्यावरती काय घेऊन येईल हे आज तरी सांगणं अशक्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह मी लक्ष्मण खाटोळ, News18 Lokmat, Sambhajinagar.